नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शनिवारी रात्री जी घटना घडलेली आहे, अल्पवयीन मुलाने अ, दारू दारूच्या नशेत गाडी चालवून दोन जणांना अ, धडक देऊन त्या जागीच त्या दोघांचा मृत्यू झालेला आहे. यावरून पुणेकर संतापलेले आहेत आणि त्या अल्पवयीन मुलाला जामीन देखील मिळाला आहे. तर चला जाणून घेऊया काय म्हणताय सामान्य नागरिक. तर दादा, काय सांगाल, दोन दिवसापूर्वी जी घटना घडलेली आहे त्यात दोन जणांचा मृत्यू झालेला आहे.
जे दोन दिवसापूर्वी घटना दिली घडली त्याचा पहिल्यांदा आम्ही जाहीर निषेध करतो. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये एकोणतीस राज्यातून नऊ केंद्रशासित प्रदेशामधून पुण्यामध्ये अभ्यास करण्यासाठी विद्यार्थी येतात किंवा शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी येतात. या शहरामध्ये एखादा एक्स वाय झेड व्यक्ती दोनशे चाळीस दोनशे तीसच्या स्पीडनं गाडी चालवतो, तोही अल्पवयीन आहे आणि त्याला पंधरा तासात जामीन मंजूर होतो. म्हणजे आर्टिकल चौदा काय सांगतं? कायद्यापुढे समानता. मग गरिबाला कायदा वेगळा आणि श्रीमंताला कायदा वेगळा का? ह्या पुण्यामध्ये अशी दुर्दैवी गोष्ट घडते, याचा पहिल्यांदा आम्ही तरुण म्हणून जाहीर निषेध करतो. आणि पुण्याचं पोलीस प्रशासन असेल, पुण्याचं महसूल प्रशासन असेल, पुण्याचं स्थानिक स्वराज्य संस्थेतलं प्रशासन असेल, हे कुठंतरी कुचकामी ठरलेलं आहे. ह्या अशा पुण्यामध्ये परत जर अशा गोष्टी घडल्या तर आम्ही तरुण म्हणून रस्त्यावर उतरेल. मग तो पोलीस प्रशासन असो किंवा राज्य शासन असो, ह्या महाराष्ट्रातील तरुण राज्य शासनाविरुद्ध तलवार घेऊन उठतील. कारण इतकी चुकीच्या गोष्टी घडतात आणि त्याला पंधरा मिनिट पंधरा तासामध्ये जामीन मंजूर होतो, हे कुठं दुर्दैवी गोष्ट आहे. याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो.
तुम्ही काय सांगाल दादा?
झालेली घटना खरंच दुर्दैवी आहे आणि निषेधार्थक आहे. कसं होतंय, गोरगरिबाच्या मुलांना असं कधी होते का? तुम्हाला जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवता, दोनशेच्या क दोनशे किलोमीटर स्पीडने चालवता आणि पैशाच्या जीवावरती हे सगळं होत आहे. माझं म्हणणं कसं आहे, सर्वसामान्य जसा कायदा त्यांना पण तसाच कायदा आहे. जर गोरगरिबाच्या पोराने केला असतं त्याला आतमध्ये टाकलं असतं, पण हे सर्वसामान्य नसल्यामुळे ह्याला लगेचच जामीन चौदा तासामध्ये जामीन मिळतो, परत कायद्यात पळवाट मिळते. कायदा सर्वांना समान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला आम्ही मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जर असं असुरक्षित आहेत सर्व नागरिक, सर्व युवक, ज्या दोन मुली, एक मुलगा आणि एक मुलगी जे मरण पावले त्यांच्या घरच्यांचं काय, त्यांना कोण न्याय देणार? एकाला न्याय भेटला पण एकाला आहे का? जर त्याला ती मेले, आता काय त्या विषय नाही, पण त्या घरच्यांची परिस्थिती, त्याच्या आईवडिलांची परिस्थिती, ह्या सर्वांचा विचार केला पाहिजे आणि त्यांना या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे. आणि ह्या आमच्या सर्व पुण्यातील विद्यार्थी असेल, सर्व या महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने विनंती करतो, लवकरात लवकर सर्वांना समान संधी आणि सर्वांना समान न्याय द्या, हीच मी आपक माफक अपेक्षा शासनाकडे करतो. आणि इथून पुढं असं होऊ नये आणि इथून पुढं जर झालं तर परत असंच होणार, पाच दिवसानंतर शांतता सगळी होणार. ह्याच्या कुठेतरी वचक बसली पाहिजे. पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासनाने ह्या कारवाई केली पाहिजे. पुण्यामध्ये रोज असं घडतंय, परत मागील आपण बैल असेल, कोयता गँग असेल, त्यांनी लोक मरत आहेत किंवा अशा पुण्यात असं घडतंय. भारतातलं नव्हतं, महाराष्ट्रातलं एक विद्येच्या माहेरघर पुणे आहे आणि सर्व पुण्यात जर असं घडत असेल तर बाकीच्या सिटींनी काय करायचं? त्यामुळे पुण्यात आम्हाला असुरक्षित वाटायला लागले आणि पुण्यात राहायची आम्हाला भीती वाटायला लागली. त्यामुळे आपण या ठिकाणी सर्वांनी लक्ष द्यावं आणि आम्हाला या ठिकाणी सुरक्षित करावं ही आम्ही या ठिकाणी विनंती करतो.
तो जो आरोपी होता त्याला अ, स- अ, सुट्टीच्या न्यायालयात देखील अ, जामीन मंजूर केला आहे. यांचं याच्यावर तुमचं काय मत आहे?
निश्चितपणे हे चुकीचं आहे. याचं कोणीही समर्थन करू शकणार नाही. इतक्या कमी कालावधीत अ, जामीन मंजूर होणं हे दुःखदायक आहे. अ, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की अ, की अल्पवयीन मुलं आता सर्रासपणे अ, गाड्या चालवतात, बाईक चालवत आहेत, काय फोर व्हीलर चालवतात. त्याच्यावर सरकारनं काहीतर अ, वेगळं धोरण आखलं पाहिजे. त्याच्यासाठी अ, कुणाला पण ते उडवतात, स्वतः त्यांचा स्वतःचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे सरकारनं अ, हे अल्पवयीन मुलं जी अ, दारू पिऊन असेल किंवा अ, गाडी चालवणं असेल लायसन नसताना, ह्याच्यावर सरकारनं कडक निर्बंध आणण्यासाठी एखादी समिती गठीत केली पाहिजे आणि अ, सरकारनं ह्याच्यावर कडक कडक कायदा केला पाहिजे, तरच ही अल्पवयीन मुलं कुठं त्यांच्यावर लगाम लागला जाईल. त्यांच्या वडिलांना एक विशिष्ट प्रकारचा अ, द- खूप मोठा असा दंड लादला पाहिजे, तरच या गोष्टी कुठं थांबतील. आणि ह्या झालेली घटना खरंच दुर्दैव आहे आणि या गोष्टीचं कोणीही समर्थन करू शकणार नाही.
ही घटना, अशी दुर्दैवी घटना परत होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे मग शासनाने?
अ, सर्वप्रथम अ, झालेल्या घटनेवर कठोर अ, दोषींवर कठोर कारवाई केली पाय- पाहिजे. इथे आर्टिकल चौदाचे सर्वांसाठी समान न्याय हा कुठेतरी डावलला गेलेला अ, वाट अ, दिसतोय. न्याय न्यायव्यवस्थेने लक्ष घालून अ, दोषींवर अ, कठोर का कारवाई करावी आणि चौदा तासात जर तुम्हाला सुटका मिळते आणि हे जर कोणी सा सामान्य गरीब लो अ, झाले असते गरीब लोकांकडून, तर त्यासाठी न्याय वेगळा आणि हा श्रीमंतसाठी न्याय वेगळा, हा चुकीचा वाटतो. तर तर हे कुठे न होता अ, कठोर कारवाई करून अ, चांगला मेसेज समाजापर्यंत दिला पाहिजे.
तुम्हाला आता जी घटना घडली त्याच्यावर.
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आम्ही ग्रामीण भागात राहणारे ज्येष्ठ नागरिक आहेत. आमचं मुलं मुली इथं शिकायला येतात, अभ्यासाला येते, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावे, अभ्यास करावा ह्या दृष्टिकोन असतो. पण इथं पब संस्कृती वगैरे दीड दोनपर्यंत चालते. रात्री दीड दोन वाजता बेकायदेशीररित्या गाडी चालवून नाहक दोन ज जीव जातात, एक जेंट्स आणि एक लेडीजचा. ते निषेधार्थ आहे, असं होऊ नये व लगेच त्याला जामीन झाला, हे पण निषेधार्थ आहे. आणि पुण्यात नवीन साहेब आल्यावर, मुख्य साहेब जे आले त्यांनी इथं दरारा निर्माण केला. दोन तीन वेळा इथं त्यांनी ओळख परेड केली. मोठमोठे गुंडसुद्धा थर कापत होते. सगळ्यांना ओळीत उभा करून सगळ्यांना दम भरला की असं व्हायला नको आहे, आपल्या पुणे शहर शांत राहिलं पाहिजे, कोयता गँग नष्ट झाली पाहिजे, सर्व दोन नंबरचे धंदे बंद झाले पाहिजेत. असा असताना पहिल्यांदाच महिना दोन महिने त्यांचा जरब असा राहिला. पण आता एक एक घटना अशा घडत गेलेत. दिवसा ज्वेलरवर हल्ला होणे, लूट होणे, ही घटनासुद्धा नुकतीच एक दिवसाखाली घडली वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत. त्याचा पण आम्ही निषेध करतो व ह्या सर्व घटनेचा निषेध करून पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासन यांना सखोल ह्या कारवाई व्हावी व निरपराध लोकांना जे मेलेत त्यांना हे पूर्णपणे ज मदत मिळावी, त्यांच्या कुटुंबाला मदत मिळावी, ही आमची इच्छा आहे.
पुणेकरांना अभिमान आणि स्वाभिमान होता, पण या घटनेमुळे पुणे पोलीस आयुक्तावरती अविश्वास सर्वसामान्यांना वाटायला लागलेला आहे. तो त्या मुलाला गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला त्या कोठडीमध्ये पिझ्झा बर्गर मिळतो, हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर जसा बलात्काराचा कायदा कमी वयोमर्यादा केल्या, त्याच दृष्टिकोनातून या ज्या लायसन्स मिळतात त्याचा कमी करावा अशी आमची मागणी आहे.
आताच आपण बघितलं कशा प्रकारे अ, नागरिकांनी त्यांचे मतं मांडलेले आहेत. पुण्यावरून वर्षा काळे, Rajgad News, Pune.